दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज राज्यस्तरीय अभियानाच्या शुभारंभानिमित्तानं 17 सप्टेंबरला संगमनेर तालुक्यातील जांभूळवाडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीनं विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं गेलं. सरपंच शांताबाई कुदनर यांच्या अध्यक्षतेखाली ही विशेष ग्रामसभा पार पडली. या ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान प्रभावीपणे राबवणं, PMAY टप्पा 2 मधील घरकुल योजनेचे अपात्र लाभार्थी वगळणं, 17 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबर कालावधीत सेवा पंधरवाडा साजरा करणं तसेच विविध विषयांवर चर्चा झाली. मात्र या ग्रामसभेत अवैध दारू विक्रेत्यांविरोधात ग्रामस्थ आक्रमक झाल्यामुळं ग्रामसभेत एकच गदारोळ झाला. गेली अनेक दिवसांपासून ग्रामपंचायत हद्दीतील काही टपऱ्यांवर सर्रासपणे अवैध दारू विक्री होत असल्यामुळं या विरोधात ग्रामसभेत आवाज उठवला गेला. त्यामुळं या ग्रामसभेत गावात दारूबंदी करण्याचा ठराव सर्वानुमते पारित झालाय. ज्या ठिकाणी टपऱ्यांवर अवैध दारू विक्री होतीये त्या टपऱ्यांवर ग्रामस्थांनी जाऊन दारूबंदी झालीच पाहिजे अशा घोषणा देत आजपासून दारू विक्री बंद करावी असं ठणकावून सांगितलंय.
पंचायत राज अभियान हे राबवायचं असल्याने आणि त्याच्यामध्ये आज दारूबंदीचा ठराव सर्वानुमते सर्व ग्रामस्थांच्या तरुण मित्रांच्या सहकार्याने आज ग्रामसभेत ठराव घेण्यात आलेला आहे. आणि त्या ठरावाच्या अनुषंगाने आम्ही गावाच्या हद्दीमध्ये ज्या टपरीधारक आहेत, टपरीधारक असतील, कुणी मुकाट्या दारू विकत असतील, म्हणजे चोरून दारू विकत असतील, अशांच्या सगळ्या जिथं जिथं माहीत आहे तिथं तिथं सगळे आमची एक तरुण मुलांची दारूबंदी कमिटी स्थापन करून त्या कमिटीमार्फत इथून पुढे आम्ही काम करणार आहोत. आणि आता 2 दिवसामध्ये ग्रामपंचायतीमार्फत सर्व टपरीधारकांना आम्ही एक दारू बंद करण्याबाबतची नोटीस देऊन पोच घेऊन तसा ठराव आणि <clears throat> कमिटीच्या सह्यांचा ठराव आम्ही तो SP ऑफिसला देणार आहोत. आणि सदर गावातली ग्रामपंचायत हद्दीमध्ये पूर्णपणे दारूबंदी करण्यात येईल.
ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये ज्या टपऱ्या आहेत याच्यासाठी ग्रामस्थांनी पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे, पूर्ण सह्या घेतलेल्या आहेत त्यांच्या आणि ते पूर्ण ते सरपंच आता दारूबंदीचा ठराव हा घेतलेला आहे ग्रामपंचायतने. त्या ठरावाच्या अवैध दारू विक्री.
जी अवैध दारू विक्री चालू आहे त्याला सर्व ग्रामस्थांचा विरोध आहे आणि त्याला सुल शाळेच्या आसपास पण टपरे आहेत त्यांचा त्याच्यासाठी विरोध आहे. आणि दुसरा मुद्दा, पोलीस प्रशासन याच्यासाठी सहकार्य करायला पाहिजे. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य करायला पाहिजे.
शाळेजवळ आणि जांभळवाडी पर्यंत ज्या ज्या टपऱ्यावर दारू विकली जाते, ग्रामपंचायतचं असं म्हणणं आहे की आम्ही रितसर पोलीस स्टेशनला याचा अर्ज दिलेला आहे, परंतु पोलीस लोक याची दक्षता घेत नाही. तर माझं असं म्हणणं आहे का आपले लोकप्रतिनिधी आणि आपले नवनिर्वाचित आमदार श्री अमोल भाऊ खताळ यांना सुद्धा एक अर्ज देण्यात यावा की पोलीस स्टेशन याची दक्षता घेत नाही, तेव्हा माझं असं ग्रामपंचायतीला असं म्हणणं आहे की आमदार साहेबांना सुद्धा याचा एक अर्ज द्यावा आणि पोलीस स्टेशनला अर्ज द्यावा आणि श्री SP ला सुद्धा नगरला याचा अर्ज द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
सगळ्यांचा इच्छा अशी की दारूबंदी आपल्याला ठेवायचीच आहे, लायसन द्यायचं नाही बारला, आपली NOC द्यायची नाही. आता ठीक आहे, आपल्या शेजारच्या गावात आहे, आपल्या शेजारच्या गावातून इथे सगळे फोन होऊन येतात, त्याला काही एवढं अडचण येणार नाही दारूला बी मिळायला बी. आणि आपल्या सगळ्या टपऱ्यांवर तर माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जांभळवाडी ग्रामपंचायतीची जिथपर्यंत हद्द आहे, रणखांबची हद्द आणि आपल्या जांभळवाडीची ग्रामपंचायतीची हद्द, त्या हद्दीच्या जेवढ्या टपऱ्या असतील त्या सर्व टपऱ्यांना आपण आता नोटीस इथून घेऊन जाऊ. सर्व या आपली दक्षता कमिटी दारूबंदीची, त्या कमिटी समवेत आपण त्यांना नोटीस देऊ. आणि दुसरे एक घारगाव पोलीस स्टेशनला आपल्या बीटला जे अधिकारी आहेत त्यांना पण आपण नोटीस देऊ आणि SP ऑफिसला एक नोटीस देऊ. आणि जर एवढं करून बंद नाही झाली तर मग आपल्या त्या दक्षता कमिटी जी आहे त्यांनी ती जबाबदारी घ्यायची आहे. आपल्या ग्रामपंचायतीची हद्द या पांदीपासून खाली आहे, इकडच्या टपऱ्यांना आपल्याला अधिकार नाही बंद करायचा. आपल्या वरच्या ज्या टपऱ्या आहेत त्यांचे आपण बंद करू शकतो, एवढंच मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि कोणाला काय अडचण असली तर इथं येऊन बोला, परस्पर काय बोलू नका. आणि आता जी दक्षता कमिटी आहे आपण सगळे जाऊ बरोबर.
काही महिन्यांपूर्वी अवैध दारू विक्री होत असल्याबाबत घारगाव पोलीस ठाण्याला निवेदन दिलं होतं. मात्र पोलिसांनी कोणतीच कारवाई न करता उलट त्यांच्याच आशीर्वादानं अवैध दारू विक्री होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. त्यामुळेच ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलाय. तर या अवैध दारू विक्रेत्यांवर पोलिसांनी कारवाई का केली नाही असा मोठा प्रश्न आता निर्माण झालाय. या अवैध दारू विक्रेत्यांविरोधात प्रशासनानं कारवाई केली नाही तर रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असा इशारा बजरंग दलाच्या वतीनं दिला गेलाय. तर दारूबंदीबाबत पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी यांना तसा पत्रव्यवहार करण्यात येणार आहे. त्यामुळे आता अवैध दारू विक्रेत्यांविरोधात प्रशासन काय कारवाई करणार याकडे लक्ष लागलंय. यावेळी नामदेव खेमनर, संतोष खेमनर, बाजीराव खेमनर, सचिन खेमनर, संतोष खेमनर, शंकर खेमनर, नितीन खेमनर, सुनील खेमनर, महादू खेमनर, सोपान खेमनर यांसह ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sakor. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.